नमस्कार. गेले काही दिवस एक नवीन प्रयोग, नवीन संकल्पना माझ्या डोक्यात घुमत होती, फिरत होती आणि त्याचीच माहिती देण्याकरता हा एक नवीन व्हिडिओ, स्वतंत्र व्हिडिओ मी बनवलेला आहे. यूट्यूबद्वारे जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि त्याला तुमच्या मायबाप प्रेक्षकांचं भरघोस प्रेम लाभलं, ती माहिती पसरत गेली आणि विविध लोक माझ्याशी संपर्क करायला लागली. काही लोक माझ्याशी ऑनलाईन संपर्क करतात, काही ऑफलाईन संपर्क करतात, प्रत्यक्ष येऊन भेटतात. काही लोकांचं काम भेटीमध्ये होऊन जातं, तर काही लोकांचं काम हे त्याच्या पुढे करावं लागतं. म्हणजे मग तिकडच्या स्थानिक न्यायालयात जाणं असो किंवा तिकडच्या स्थानिक कार्यालयांमध्ये जाऊन काही माहिती मिळवणं असो. आणि मग त्यावेळेला प्रश्न असा येतो की प्रत्येक ठिकाणी मी व्यक्तिशः पोचू शकेन का? ह्या प्रश्नाचं उत्तर साहजिकच नकारार्थी आहे. आणि पोचू जरी शकत असलो तरी मी कल्याणहून निघून प्रत्येक ठिकाणी येण्या जाण्याचा माझा जो वेळ आहे त्या वेळाची किंमत जर पक्षकाराला द्यायला लागली तर तो काही विशेष फायद्याचा सौदा त्या पक्षकाराकरता होणार नाही. बरं, आमच्या कामाचं स्वरूप असं आहे की आम्ही मेहनत करून खर्च करून तिकडे आलो तरी ते प्रकरण चालेलच याची शाश्वती नसते. म्हणून पक्षकारांना मला अशा प्रकारे लुबाडायला आवडत नाही. म्हणून मी शक्यतोवर सगळ्यांना सांगत असतो की मी इकडनं मार्गदर्शन करीन, पण तुम्ही स्थानिक पातळीवरचा एखादा वकील किंवा तज्ज्ञ कायदेशीर सल्लागार शोधा. त्याच्यावर बरेचदा मला असं विचारलं जातं की तुमच्याच ओळखीतला कोणी आहे का, असेल तर सांगा, आम्ही त्याच्याकडेच जाऊ. आता प्रत्येक तालुक्यातल्या किंवा प्रत्येक न्यायालयातल्या वकिलांशी माझी काही वैयक्तिक ओळख नाही आहे आणि तशी असणं शक्यही नाही आहे. तर ही जी गॅप आहे ही भरण्याकरता मी एक नवीन संकल्पना सुरू करायचा विचार करतो. विशेषतः आपल्यापैकी जे वकील आहेत, विविध कार्यालयांमध्ये, विविध न्यायालयांमध्ये, विविध क्षेत्रामध्ये वकिली करत आहेत, त्यांना जर माझ्याबरोबर एकत्र किंवा माझ्या हाताखाली काम करण्याची इच्छा असेल तर माझ्याकडे महाराष्ट्रभरातनं विविध गावोगावचे जे लोक येतात आणि ते विविध ठिकाणच्या न्यायालयात काम करणाऱ्या वकिलांची माहिती मागतात, त्यांना मी तुमचा रेफरन्स किंवा तुमची माहिती देऊ शकेन. आता हे काम दोन प्रकारे होऊ शकेल. एक तर त्यांचं सगळं काम मी करीन आणि माझ्या हाताखाली तुम्हाला काम करायला लागेल, किंवा मी थेट ती अख्खी फाईल, तो अख्खा पक्षकार तुमच्याकडेच पाठवून देईन आणि तुम्ही ते काम पुढे बघायचं. गरजेनुसार पक्षकार किंवा ज्याच्याकडे काम जाईल तो माझ्याशी संपर्क करू शकेल, त्यात काहीच अडचण नाही.
तर मी प्रत्येक ठिकाणी पोचू न शकणं किंवा मी प्रत्येक ठिकाणी पोचायचा जो भरमसाठ खर्च आहे तो टाळून त्या त्या ठिकाणच्या पक्षकारांना आणि त्या त्या ठिकाणच्या वकिलांना मला जर जोडता आलं, माझ्या माध्यमातून त्यांना एकमेकांचं काम एकमेकांकडे देता आलं तर त्याचा मला निश्चितपणे आनंद होईल. यात पक्षकारांचाही फायदा आहे, वकिलांचाही फायदा आहे आणि माझाही फायदा आहे. कारण आत्ता ज्या कामांना मला नकार द्यायला लागतोय ती कामं मला स्वीकारता येतील, करता येतील. जे वकील लोक माझ्याशी जोडले जातील त्या टीमद्वारे मी अजून जास्त कामं करू शकेन. साहजिकच यात सगळ्यांचाच फायदा आहे. म्हणून आपल्यापैकी जे वकील लोक माझ्याबरोबर माझ्या हाताखाली किंवा एकत्र काम करण्याला इच्छुक असतील त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सॲप क्रमांक आणि जो ईमेल ॲड्रेस दिलेला आहे तिथे आपण स्वतःची माहिती पाठवावी. आता माहितीमध्ये काय पाठवाल तर तुमचं नाव पाठवा, तुमची सनद कधीची आहे ते पाठवा, तुम्ही कुठल्या गावाला कुठल्या न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतात ते पाठवा, तुम्हाला अनुभव किती आहे, तुम्ही कुठल्या प्रकारची प्रकरणं हाताळता, कुठल्या प्रकारची प्रकरणं हाताळू शकता ते कळवा. आणि असा जेव्हा वकिलांचा डेटाबेस तयार होईल, समजा एखाद्या नाशिकच्या माणसाची माहिती माझ्याकडे आहे आणि माझ्याकडे एखादा नाशिकचाच माणूस जर आला तर मला त्या दोघांची गाठभेट घालून देता येईल, किंवा मी जर त्याचं काम करणार असेल तर तो नाशिकचा माणूस मी सांगेन तसं काम नाशिक न्यायालयात करून देऊ शकेल. ही कल्पना आत्ता अतिशय प्राथमिक स्वरूपात आहे. आता हा प्रयोगच आहे म्हटल्यावर तो यशस्वी पण होऊ शकतो आणि अयशस्वी पण होऊ शकतो. त्यामुळे प्रयोग करताना काय होईल याची भीती मी कधीही बाळगत नाही. चांगलं झालं उत्तम, नाही झालं तर जे आत्ता आहे ते चालूच राहणार आहे, यातनं वाईट नक्कीच काही होणार नाही. झालं तर चांगलंच होईल. पण हे आत्ता अगदी प्राथमिक स्तरावर आहे. माझ्याशी किती लोक जोडले जातात, माझ्याशी जोडले गेलेले लोक पक्षकारांना किती पटतात, हे या सगळ्या गोष्टींवर पुढचा प्रयोगाचा टप्पा आपण गाठू किंवा नाही हे अवलंबून आहे. व्यवहाराचा सुद्धा मुद्दा आहेच. म्हणजे मी जेव्हा कोणाला काम देईन किंवा मी जेव्हा कोणाकडनं काम करून घेईन, मी स्वतः मुळात कुठलं काम फुकट करत नाही. त्यामुळे मी कोणाकडनंही फुकट काम करून घेणार नाही, तसं करायला सांगणारही नाही. त्यामुळे व्यवहाराचा मुद्दा सुद्धा आहे. प्रत्यक्ष जेव्हा कामं येतील, त्या दोघांची गाठभेट होईल, त्यात माझी गरज असेल तर आपण तिघं मिळून व्यवहार ठरवू. जर मी क्लायंट थेट तुमच्याकडेच पाठवणार असेल तर त्याचं काय करायचं तेही तेव्हा बोलता येईल. पण ह्या सगळ्या फार नंतरच्या गोष्टी आहेत. प्राथमिक स्तरावर आधी किती लोक जोडले जात आहेत हे आपण बघूया आणि ह्या टप्पा जर आपण पूर्ण केला तर मग पुढच्या टप्प्यावरच्या गोष्टी कशा करायच्या ते तेव्हा आपल्याला ठरवता येईल. धन्यवाद.